पंधरा डिसेंबर रोजी आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आमदार प्रशांतजी बंब यांनी एक मोठा मेळावा गंगापूरमध्ये आयोजित केला. त्याच्यामध्ये जवळपास दहा हजार तीनशे त्रेपन्न लाभधारकांना, तालुक्यातील नागरिकांना त्यांनी रेशन कार्ड वाटप केले आणि त्यांनी मोठा गावगाव करून त्याच्यामध्ये असं सांगितलं की हे सगळे रेशन कार्ड आम्ही सर्व प्रोसेस करून सगळे त्यांच्या माध्यमातून त्यांनी करून ते वाटप केलेत. परंतु जेव्हा आम्हाला रेशन धारक जेव्हा हे रेशन दुकानदारांकडे गेले, दुकानदारांकडे गेल्यानंतर तिथे त्यांनी रेशनची डिमांड केली तर दुकानदार त्यांना रेशन देत नव्हते. तर आमच्याकडे ते आल्यानंतर आम्ही त्याचं कारण विचारलं तर दुकानदार बोलले की हे रेशन कार्ड ऑनलाईन नसल्यामुळे, याची आमच्याकडे यादीमध्ये नाव नसल्यामुळे आम्ही हे रेशन कार्डवरती रेशन देऊ शकत नाही. ही सगळी चौकशी केल्यानंतर आमच्या असं निदर्शनात आलं की एकाही रेशन कार्डची जी सरकारी चलन असतं, जे लाभधारकाच्या नावाने फाटायला पाहिजे चलन, ते एकाही लाभधारकाच्या नावाने चलन फाडल्या गेलेलं नसून ही रे, हे रेशन कार्ड देताना हे सगळं ऑनलाईन केले पाहिजे. ऑनलाईन लिंक झाल्यानंतरच हे सगळे रेशन धारकांना त्याच्यामध्ये रेशन मिळू शकतं भविष्यामध्ये. पण ह्या कुठल्याही सरकारची जी प्रोसेस आहे, जी पद्धत आहे, ती कुठलीही फॉलो न करता फक्त मोजक्या दोन तीन डॉक्युमेंट्सवरती यांनी हे रेशन कार्ड वाटप केले. दहा हजार तीनशे त्रेपन्न तालुक्यातील नागरिकांना यांनी हे बोगस रेशन कार्ड वाटप केले आणि ही फक्त रेशन कार्ड आज त्यांना फक्त I D proof म्हणून ते पण रेश, अनेक रेशन कार्डवरती सह्या नाही आहेत, सह्या आहेत तर शिक्के नाही आहेत आणि सही ही पुढच्या पानावरती आणि मागच्या पानावरती दोन्ही पानावरती सही असली पाहिजे, फक्त समोरच्या पानांवरती सही असून काही रेशन कार्डवरती स्टॅम्पिंग नाही केलेलं आहे. फक्त हे मोठा एक क्राऊड जमा करायचा आणि एक कुठेतरी स्टंटबाजी करायची आणि मी काहीतरी खूप काहीतरी वेगळं काम करतो असं लोकांना दाखवून द्यायचं. तालुक्यामध्ये अत्यंत महत्वाचे अनेक प्रश्न प्रलंबित असताना अनेक ठिकाणी पिण्यासाठी पाणी नाहीये, लोकांना गुरांना चारा नाहीये आणि ह्या रस्त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट असताना ह्या सगळ्या परिस्थितीकडे, ह्या सगळ्या विषयांकडे विनाकारण म्हणजे दुर्लक्ष करून फक्त मी काहीतरी एक फार मोठा इव्हेंट घेऊ शकतो आणि ते दाखवण्यासाठी आमदारांनी हा केवळ प्रयत्न केलेला आहे. पण आज ही फक्त त्या नागरिकांची फक्त आणि फक्त दिशाभूल करून त्यांची ही फसवणूक केलेली आणि हे बोगस रेशन कार्ड त्यांना वाटप करण्यात आलेलं आहे. म्हणून आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो. आमचं एक शिष्टमंडळ युवा सेनेत गेलं आणि त्यांना सांगितलं की आठ दिवसाच्या आत तुम्ही ह्या ज्या प्रकरणाला जे जे जबाबदार असतील अधिकारी, ज्यांनी ह्या आमदारांच्या प्रेशरला बळी पडून चुकीच्या माध्यमातून चुकीची प्रोसेस फॉलो करून फक्त हे रेशन कार्ड वाटप केले, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि ह्या नागरिकांना ज्यांना आता रेशन कार्ड तुम्ही दिलेले आहेत यांना न्याय मिळाला पाहिजे, यांना यांच्या हक्काचं रेशन मिळालं पाहिजे, याची व्यवस्था देखील जिल्हाधिकारी साहेबांनी करावी अशी आम्ही त्यांना विनंती केली. अन्यथा आठ दिवसामध्ये युवा सेनेच्या वतीने रस्त्यावरती उतरून मोठं प्रचंड आंदोलन या सगळ्या गोष्टीच्या विरोध करण्यात येणार.